सोमवारची खुलभर दुधाची कहाणी परमेश्वरा सोमवारा तुमची कहाणी ऐका आठपाट नगरात मोठा शिवभक्त राजा होता त्याच्या मनात आलं आपल्या महादेवाचा गाभारा दुधानं भरावा पण हे कस घडेल याबद्दल त्याला चिंता पडली प्रधानानं युक्ती सांगितली दवंडी पिटली गावातल्या माणसांनी आपल्या घरच सगळं दूध घेऊन दर सोमवारी महादेवाच्या देवी पूजेला यावं राजाची आज्ञा सर्व माणसांनी घाबरून घरात दूध ठेवलं नाही बासरांना पाजलं नाही मुलांना दिलं नाही सगळं दूध देवळात नेलं गावचं दूध गाभाऱ्यात पडलं तरी देवाचा गाभारा भरला नाही पण दुपारी चमत्कार झाला एका म्हातारीनं घरचं कामकाज मुलाबाळांना खाऊ घातलं न्हाऊ घातलं गाई वासरांना चारा घातला त्यांचा आत्मा शांत केला आपल्या जीवाच सार्थक व्हावं म्हणून गंध फूल अक्षता बेल आणि भर दूध घेऊन देवळात गेली मनोभावे पूजा केली थोडं दूध नैवेद्याला ठेवलं देवाची प्रार्थना केली जय शंभो महादेवा राजानं पुष्कळ दूध तुझ्या गाभाऱ्यात घातलं पण तुझा गाभारा भरला नाही माझ्या खुलभर दुधानं भरणार नाही पण मी भक्तिभावाने अर्पण करते असं म्हणून राहिलेलं दूध गाभारी अर्पण केलं व घरी निघाली इकडे चमत्कार झाला मातारी परतल्यावर गाभारा भरून गेला हे गुरुवानं पाहिलं राजाला कळवलं परंतु काही केल्या पत्ता लागेना दुसऱ्या सोमवारी राजानं शिपाई देवळात बसवले तरीही शोध लागला नाही चमत्कार ही असाच झाला तिसऱ्या सोमवारी राजा बसला म्हातारीच्या वेळेस गाभारा भरला राजानं म्हातारीला विचारलं अभय देताच तिनं कारण सांगितलं तुझ्या आज्ञेनं काय झालं वास्त्रांचे मुलांचे आत्मे तळमळले मोठ्या माणसांचे हाय हाय माथी आले, हे देवाला आवडत नाही म्हणून गाभारा भरत नाही यावर काय युक्ती करावी मुला वासरांना दूध पाजावं घरोघर सगळ्यांनी आनंद करावा देवाला भक्तीनं पंचामृतानं स्नान घालाव दुधाचा नैवेद्य दाखवावा म्हणजे देवाचा गाभारा भरेल देव संतुष्ट होईल राजानं गावात दवंडी पेटवली चौथ्या सोमवारी राजानं पूजा केली गाई वासरांना दूध ठेवून दूध देवाला वाहिलं हात जोडून प्रार्थना केली डोळे उघडून पाहतात तो देवाचा गाभारा भरून आला राजाला आनंद झाला म्हातारीला इनाम दिलं लेखी सुना घेऊन म्हातारी मोठ्या सुखा समाधानानं नांदू लागली तस तुम्ही आम्ही नांदू ही साठा उत्तरांची कहाणी पाचा पाच सुफळ संपूर्ण ओम नम शिवाय